फुलाच्या पाच पाकळ्या पूजिते मंगळागौर ग पूजिते मंगळागौर. अगं चला सगळ्यांना खुंटन मिरची खेळायची आहे. खुंटन मिरची, खुंटन मिरची जाशील कैसी, आई बोलवतात. खुंटन मिरची पती बोलवतायत. अगं नाव घे की नाव. हा छान छान. चला ग झिम्मा खेळूया आपण. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या बाई गुलानाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा बिलवरा, बिलवराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. अगं चला खेळत बसलायत, आपले बैल बघा कुठं गेलेत. दोन तीन बैलांच्या लागल्या झोंब्या ग लागल्या झोंब्या, तिथं माझं माहेर पंढरपूर ग पंढरपूर, पंढरपुरा ग काय बाई साज ग काय बाई साज, पंढरपुरा ग बांगड्या साज ग बांगड्या साज. ए अगं मंगळागौर आणि फुगड्या नाही खेळायच्या, चला फुगड्या खेळूया. चहा बाई चहा गवती चहा, बहिणी बहिणींच्या फुगड्या पहा, पहा तरी पहा नाही तर उठून जा, आमच्या फुगड्यांना जागा द्या, आमच्या फुगड्यांना जागा द्या, आमच्या फुगड्यांना जागा द्या, आमच्या फुगड्यांना जागा द्या. बटाट्याची भाजी अंमली कशी अंमली कशी, माझी मैत्रीण दमली कशी दमली कशी, बटाट्याची भाजी अंमली, माझी मैत्रीण दमली, बटाट्याची भाजी अंमली, माझी मैत्रीण दमली. हरंड्यावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी घालते चंद्राची कोर बाई चंद्राची कोर, माझ्याशी फुगडी घालते चंद्राची कोर बाई चंद्राची कोर. अगं लग्नाला जायचं चला. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कानुबाई सुपारी फुटली, नवरी नटली कानुबाई सुपारी फुटली. अगं आता लाट्या खेळूया चला.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिला मला सारंगी पेट्या. सहा जणी सू सहा जणी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. चला आता सूप घेऊन खेळायला जाऊया आपण. घागर घेऊया, घागर. पाणी भरायला जायचंय की ग, तिन्ही सांजा होत आहेत. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. अगं चला तांदूळ सडायचे आहे, तांदूळ पिसायचे, चला लवकरात लवकर. नाच ग घुमा नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माळी नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू ग. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा नाच. चला ग, ह्या सासू सुना काय करतायत बघा, बघा कुठे गेल्यात, भांडतायत वाटतं. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई, माझ्या पाटल्या काय ग केल्या, काय ग केल्या, आली होती माळीन तिला मी दिल्या, तिला मी दिल्या. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, का ग का ग का ग का ग का ग का ग. हं. चला साळुंकी साळकी खेळायला रानामध्ये जाऊया आपण. साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, फगड फू बाई फगड फू, फगड फू बाई फगड फू, गेले होते राना विसरले पाना, फगड फू बाई फगड फू, फगड फू बाई फगड फू, फगड फू बाई फगड फू. चला आगोटा पागोटा खेळूया का ग? आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. चला आता आपण लाट्या खेळूया, दिंड्या खेळूया. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुड ग पोरी मक्याला पीक भारी, मका कुड ग पोरी मक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, हाय भावजी मी हाय उभी, नाकातली नथ काय ग केली, आली होती माळीन तिला मी दिली, कुण्या वाटन गेली सांग दादा, गोरी गोमटी होती सांग दादा, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. अहो किकीचं पान शोधायला जायचं, चला. किकीचं पान बाई की की, सागर मासा सुसू, काल्या ग बाई गुजारणी, कापूस घ्या ग पिंजरणी, कापूस माझा सरशीचा, बाजार भरला मोत्याचा. किकीचं पान बाई की की, किकीचं पान बाई की की, किकीचं पान बाई की की. आता कोकणातला एक पारंपरिक नृत्य सादर करणार आहोत, बालान्या. गणधावर मला पावर, गणधावर मला पावर, तुझ्या प्रीतीचं किती गुण गावर, तू दर्शन आम्हाला दावर. गणधावर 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 गणधावर. आता दोडका किसाचा राहिलाय की ग आपला? किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, आणि कतोड बाई आणि कतोड, आणि कतोड बाई आणि कतोड, आणि कतोड बाई आणि कतोड. अरे गोविंदा रे गोपाळ, अरे गोविंदा रे गोपाळ, हिच्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळ, हिच्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळ. अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. नमस्कार, नमस्कार.